नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आश्रमशाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांनी मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पुणे विभागीय आयुक्ताकडे आज अहवाल सादर होणार. सनमडी येथील आश्रमशाळेचे स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांच्यावरती अखेर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून त्याला पोक्सो न्यायालयानुसार कोठडीत आहे. अनेक पालकांनी अभिनंदन केलं, मात्र आता शाळेची मान्यता रद्द करून संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर व सौ वैशाली सनमडीकर यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी माजी आमदार विलासराव जगताप यांनी जिल्हा समाज कल्याण अधिकारी धनश्री भांबरे यांच्याकडे दूरध्वनीवरून केली आहे. जर गुन्हा दाखल न झाल्यास समाज कल्याण कार्यालयासमोर कार्यकर्त्यांसमवेत आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. सनमडी येथील श्री सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीनं चालवण्यात जात असलेल्या आश्रमशाळेच्या अनेक भानगडी आता हळूहळू बाहेर येत आहेत. या भानगडीनंतर संपूर्ण समाज कल्याण विभागानं कारवाईचा बडगा उगारलाय. सनमडी येथील आश्रमशाळेत नववीच्या वर्गास कोणती मान्यता अद्याप दिलेली नाही, तरीही अडतीस विद्यार्थ्यांना प्रवेश दिलाय. हा प्रवेश कसा दिला? आश्रमशाळेचा जागेचा गैरवापर करण्यासाठी वापर केलाय, या संस्थापक जबाबदार आहेत. सनमडी येथील या आश्रमशाळेच्या एकूण सनमडी, माडग्याळ, जत असे तीन आश्रमशाळा आहेत. ही आश्रमशाळा कैलासवासी माजी आमदार उमाजीराव सनमडीकर आमदार असताना त्यांनी सुरू केले. त्यामुळे या शाळेला राजकीय आश्रय असल्यानं आतापर्यंत समाज कल्याण विभाग ही कारवाई करत नव्हते. मात्र मुख्याध्यापकाच्या या कारणामुळे आता अनेक घटना चव्हाट्यावर आल्या असून शिक्षक भरती करण्यापूर्वीच पगाराची बिलं काढली जात होती. याबरोबर विद्यार्थ्यांच्या हजेरीचाही प्रश्न निर्माण झाला असून अनेक बोगस पट दाखवून या शाळेतून अनुदान लाटण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत या शाळेची चौकशी करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते आहे. मात्र सनमडी येथील महात्मा फुले प्राथमिक आश्रमशाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधने यांना अनेक ठिकाणी अनेक मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पोक्सो गुन्हा दाखल झाला असून तो न्यायालयीन कोठडीत आहे. परंतु या घटनेवरून संस्थेमधील मुख्याध्यापकास सहकार्य करणाऱ्यांवर कर्मचारी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर फौजदारी दाखल करण्यात यावे. तसेच आता शाळेची मान्यता रद्द करून संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर व वैशाली सनमडीकर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी माजी आमदार विलासराव जगताप यांनी समाज जिल्हा कल्याण अधिकारी धनश्री भांबरे यांच्याकडे दूरध्वनीवरून केलेला आहे.
अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते व माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिलाय. तसेच येत्या काही दिवसात येथील मुख्याध्यापकास सहकार्य करणारे कर्मचारी व अन्य शिपाई व अधीक्षक यांच्यावरही जर गुन्हे दाखल न झाल्यास राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबई इथं भेट घेऊन कारवाई करण्यास भाग पाडू, असा इशारा माजी आमदार विलासराव जगताप यांनी सांगितलाय. यातून अनेक धक्कादायक बाबी उजेडात येणार आहेत. पालकांसमवेत आम्ही आता कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करणार आहोत. जर गुन्हा दाखल न झाल्यास समाज कल्याण कार्यालयासमोर कार्यकर्त्यांसमवेत आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार विलासराव जगताप यांनी दूरध्वनीवरून अधिकाऱ्यांना दिलाय.